हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि आज मी घेतली balcony साफ करायला. तर सुरुवात तर झालेली आहे माझी. तुम्हाला दाखवते मी आता कशी कंडिशन आहे balconyची आणि बऱ्यापैकी व्यवस्थित करायचा प्रयत्न करते आहे मी. तर आज आळूची पानं देखील कापणार आहे. तुम्हाला आळूची पानंही दाखवते, कोरफड दाखवते माझ्या balconyतली. आणि इकडे एवढं ऊन आहे, तर एवढ्या उन्हामध्ये एवढी सुंदर पानं आले, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता खूप ऊन आहे आणि पानं केवढी मोठी झालेत. आणि इकडे आहे कोरफड आणि इथेही आहे कोरफड. तर ही कोरफड तरी पाहू शकता केवढी मोठी झाली कोरफड देखील. आणि इथे चिनी गुलाब लावलाय, तर इथेही आहे आणि इथे वरतीही आहे. तर मी अजून सेट नाही केलं, परंतु आता मी सुरुवात केली आहे. या दोन ज्या कुंड्या आहेत त्यांच्यामध्ये मी वॉश करून बाहेरून माती भरून ठेवली आहे. त्यांच्या खालीही साफ करून पुसून घेतलं आहे आणि ही मातीमध्ये माझ्याकडनं पाणी गेलं या. तर मी आता असा विचार करते की हे सुकलं की मी हे भरून घेईल, कारण ही माती वेस्ट नाही जाणार मग. आणि आम्हाला इकडे माती विकत आणावी लागते, त्यामुळे आम्ही माती थोडीही वायाला नाही घालून जाऊन देत. सो मी आता हे असंच ठेवते, सुकलं की मग भरेल. ह्या बाजूचं कोरडा आहे, तर हे मी आता भरून घेणार आहे. आणि घरातही पाहू शकता एवढा पसारा काढला आहे मी, balconyत होता तो, तर तोही मी आता आवरणार आहे. चला तर मी आता पटकन आवरून घेते. तर आमचं आई आणि मी दोघीजणी आम्ही क्लिनिंग करत होतो, पप्पाही होते सोबत. आणि आमची बऱ्यापैकी झालं आहे आता, पण ते सुकल्यानंतर ओलं असल्यामुळे आम्ही काही जास्त केलं नाही. तर आता ते सुकलं की मग आम्ही ते झाडून घेऊ आणि मग तिथे पुसून घेईल आणि मग अरेंजमेंट करेन कसे लावायचे, तुम्हाला दाखवते सध्या. आणि अशा प्रकारे आईंनी भरून ठेवलं आहे सगळं. मी आंघोळ करत होते तोपर्यंत. इथे खूप सारी माती होती, आता ते वाळल्यावरती बाकीचं भरूयात. आणि अशा प्रकारे माझी balcony आहे. तर अजूनही फायनल लुक तयार करायचं आहे मला. जाळी लावायची इथे, तुम्हाला दाखवते, ही कोपऱ्यात ठेवलेली जाळी लावायची तिथे, तर तीही लावून घेऊ आम्ही एवढ्यात. आता झाला नाश्त्याचा टायमिंग. तर आज नाश्त्यासाठी सँडविच आहे. सँडविचची तयारी मी करून ठेवली आहे आणि आता डायरेक्ट बनवायचे. तर नाश्ता झाला की मग बाकीचं काम उरलेलं आवरून घेईल. आणि आता बाळाच्या आंघोळचा टायमिंग झालेला आहे. तुम्हाला माहितीच आहे मी इंडियाला होते. आता जवळजवळ 6-7 महिने इंडियाला असेल आणि त्याआधी एक महिनाच आले होते आणि त्याआधीही 2 महिने इंडियाला होते. तर त्यामुळे माझं काय झालं की जरी शिफ्टिंग झालेलं असेल तरी माझे घरातले माझ्या मिस्टरांचे जे क्लोथ आहेत तर ते वॉशिंगसाठी मी आता जस्ट काढते आहे. म्हणजे जस्ट म्हणण्यापेक्षा एव्हरी डे मी 10 10 12 10 12 असे शर्ट मशीनला लावते वॉश करायला. तर टी शर्ट लावते, कधी पॅन्ट्स लावते.
पाहू शकता तुम्ही, मी हे शर्ट्स काढलेले आहेत. तर एक कॉलर फक्त खराब झाले आणि इथे मी बादलीमध्ये काही म्हणजे भिजवायला घातलेत, तर त्यांचे कॉलर वगैरे घासून मग त्यानंतर मी वॉश करेन. आणि ऑलरेडी रोजच्या कपड्यांची मशीन लावली आहे आत्ता. त्यानंतर ती बादलीतली ऑलरेडी रोजच्या क्लोथ्सची मशीन लावली आहे. तर सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झाल्या की मग लावते. आणि आता ती मशीन लागेल बादलीतली, त्यानंतर ही लागेल. तर एव्हरीडे तुम्ही फक्त 3 वेळाच मशीन लावू शकता असं मला मी जेव्हा मशीन घेतली होती तेव्हा सांगितलं आहे, कारण मशीनही गरम होते, त्यामुळे मग मी जास्त नाही लावत, 1 ते 2 वेळा लावते, कधी 3 वेळा लावते. आणि गावचे व्हाईट क्लोथ असतात तर नेहमी मला ते वेगळे वॉश करावे लागतात, त्यामुळे मी घरातही जे व्हाईट क्लोथ निघतील तेही साठवून ठेवते वीकली. तिचे 2 युनिफॉर्म आहेत, तर एक युनिफॉर्म खराब झाला बाय चान्स तर दुसरा घालावा लागतो. व्हाईट युनिफॉर्म आहेत आणि कालच ते मी इस्त्री करून ठेवलेत. काल नवीन इस्त्री घेऊन आले, मी तुम्हाला दाखवेलच नेक्स्ट टाईम इस्त्री करताना, म्हणजे आजच करायची मला. एव्हरीडे माझ्या मिस्टरांचे ऑफिसचे कपडे इस्त्री करावे लागतात, तर तुमच्याबरोबर मी ते शेअर करेल. आणि आत्ता मशीन लावायची तर मी नंतर लावेन, आता मी जरा झोपणार आहे. 11 वाजून गेलेले आहेत आणि मी सकाळी लवकर उठते, तर गार्गीला जायचं असतं, माझ्या मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं, जवळजवळ 4, 4:15, 4:30च्या दरम्यान उठावं लागतं. त्यामुळे मग मी आता थोडी रेस्ट घेईन, नाही तर मग दिवसभर आळस येतो खूप काम करायचा. आणि आता संध्याकाळ झाली, गार्गी काही झोपली नाही, तिचा स्टडी घेत बसले होते मी आणि बाळ देखील जागा आहे. आणि आता बनवायचं आम्हाला मुरंबा, तर कैऱ्या आणल्या होत्या त्यासाठी. आणि आता इथे चहा झालेला आहे रेडी, तर मी आता सगळ्यांना चहा देते आणि मग मम्मी मुरंबा बनवेन, तर मी तुमच्यासोबत शेअर करेल कसा मम्मी मुरंबा बनवते ते.
आणि इथे मम्मीचं चाललंय कैऱ्या छलायचं काम. तर मम्मी आता त्या कैऱ्या अशा, आता इथे आम्ही कैऱ्या छलून घेणार आणि मग किसून घेणार आहे कैरी. तर या 4 कैऱ्या आणल्या होत्या आणि या चारही कैऱ्या आहेत फक्त 150, ह्या फक्त 4 कैऱ्या 150 रुपयाच्या आहेत. तर खूप महाग आहे तिकडे कैऱ्या देखील. आणि छलून झाला की किसून घ्यायच्या.
2-2 किलोचा करायची मी, घरच्या कैऱ्या होत्या ना.
आमच्याकडे
शिवाय लोणचं पण 2-2 बरण्या फुल भरून करायची, पोरांना खूप आवडायचं लोणचं.
आणि गुळाचं लोणचं असायचं मम्मीकडे. आणि मम्मी गुळाचं लोणचं खूप छान बनवते. जर मला पुन्हा बनवायचं असेल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण आता त्याच्यासाठी मसाला लागेल ना गुळाच्या लोणच्याला?
घरचा मसाला तयार केला तरी चालतो.
अच्छा, जमेल.
हो.
बघू आपण परत बनवूया. तर आता हा रेडी झालाय. तर मी आता हे टेस्ट करून तुम्हाला दाखवते कसा लागतोय. आणि अशा प्रकारे गुळांबा टेस्ट केल्यावरती कसा, म्हणजे आजचा कसा झालाय ते तुम्हाला सांगते मी. लहानपणीची आठवण आली एकदम. बरणी भरून भरून असायचा गुळांबा लहान असताना. आणि तुम्हाला जर आवडला असेल असा, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल मुरंबा, तर तुम्ही गुळाचा मुरंबा नक्की करून बघा. आणि आता मी लागणार आहे स्वयंपाकाला. तर हा थंड झाला की मग काचेच्या बरणीत भरून ठेवेल. काय चालली मस्ती गावची?
आज आता 1, 2, 3, स्टार्ट. गाय ग गाय गाई, माझ्या बाळाला ग दूध दही. गाय ग गाय गाई, माझ्या सोन्या बाळाला ग दूध
अगं बाया, बाया, बाया.
आजला झोका भेटतोय
माझ्या
डोक्याला.
माझ्या माझ्या ठोम्या बाळाला ग
गाऊ, आज्यांना आपल्याकडे ठेवून घेऊ आपल्या आज्या बरं का, कुणालाच द्यायच्या नाही ना. ए गाऊ, आज्या द्यायचे का आर्यनला? द्यायचे आजी? आणि विधीला? विधीला?
मलाच ठेव.
तुलाच ठेवायच्या आज्या?
झालं का?
आजी, झोप.
बस आता बस.
आर्यन रडतोय तिकडं, माझी आजी नेली गावनी, माझी आजी नेली गावनी. काय करायचं सांग?
मी नाही सांगणार काय करायचं, पण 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 मी नाही त्याला सोडून देणार आजी.
नाही देणार तू आजीला?
नको देऊ.
विधी पण रडती तिकडं, माझी आजी नेली गाव दिदीनी, माझी आजी नेली गाव दिदीनी.
नाही, ती नाही रडत पण.
आणि यानंतर आम्ही खाली वॉकला आलो होतो, परंतु बाहेर जरा गरमी असते, तर आम्ही या शेजारच्या सुपरमार्केटमध्ये शिरलो आणि तिथे चेकिंग चाललं होतं आमचं, काय भेटतं आहे, काय कोणत्या वस्तू चांगल्या आहेत, म्हणजे कपडे, तर तेच आम्ही चेक करत होतो. आणि बाळही होतं माझ्यासोबत, कारण सगळे घरामध्ये बोर होतात, तर आम्ही संध्याकाळच्या वेळी बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो. आणि शेवग्याच्या शेंगांचा वानवळा आलाय आम्हाला दुबईमध्ये. वाला वानवळा लांब येते, इलायती असतील. आणि कोण आलंय आता?
आता कोण आलं?
कोण आलंय? ओ my God.
माझ्यासाठी आलाय.
डॅडी, कशाला घ्यायचं पिझ्झा ऑर्डर?
पिझ्झा नाहीये.
मग?
पिझ्झा आहे.
कशाला घ्यायचं?
तुला माहिती आहे का पिझ्झा आहे का?
ते पिझ्झा हट मधले काय?
हा.
पिझ्झा हट ये.
ती.
आणि आता वाजलेले आहेत 11. तर माझं काम आत्ताच आवरलं आहे. तरी आयर्निंग वगैरे सकाळी करेल आता मी, कारण मला आज दिवसभर वेळ नाही भेटला. सकाळी जेव्हा मिस्टर जातात ऑफिसला त्याच्या आधी एक 10-15 मिनटं मी करते वेळ काढून. आणि आज खूप हेक्टिक झालं. balcony तलं देखील नंतर आवरायला भेटलं नाही, कारण बाहेर गेलो त्यामुळे. आणि संध्याकाळी आल्यावरही कंटाळा आला मग. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.